हा बघा बाहुबली.
घ्या लगेच तोडायला दुसरं पीस.
नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो चिकन 65ची पार्टी करायला. ते कुठे चला दाखवतो. आम्ही चाललो आता आमच्या नवीन स्पॉटला आमची पार्टी करायला. मित्रांनो, मी ज्या स्पॉटला आलोय तुम्हाला पण आवडेल, तुम्ही नक्की बघा, मी दाखवतो तुम्हाला. बघा, वाव, मस्त गुफा मधून आलोय आम्ही. बघा, दिसतंय का तुम्हाला? किती सुंदर आहे
हा चांगला आहे राज, हे चालेल ना?
इथलं वातावरण, बघा किती छान आहे. हा बघा बाहुबली, सगळ्यांसाठी दगड आणायला गेलेला. <laughs> बाहुबली.
नाही नाही, इकडे बसून करतो मी.
हे किती किलो चिकन आहे? अर्धा. नदीच्या पाण्याने बघा स्वच्छ धुवून घेणार आहे.
नदी नॉनव्हेज झाली आहे.
नदी नॉनव्हेज झाले आता पूर्ण.
व्हेजिटेरियन लोकांनी लांबवा.
<laughs>
त्याच्यात हे टाकले.
गावी आलो तर किती सुंदर नजारा बघायला भेटतोय
अरे यार,
ते मस्त टाक, नुसते थोडं तरी लागतंय.
बघा. आणि पक्ष्यांचा आवाज हा मुंबईमध्ये तर मिळणारच ना ऐकायला,
तर कोशिंबीर घरात
अरे यार,
फक्त गावीच मिळणार.
टेस्ट लागते ना.
शिट.
आणि इकडे एका साईडला चूल लावून घेतले, लाकडं पण जमा केलेत. चूल पेटवून घेणार आणि बाकी सगळा मसाला वगैरे लावणार चिकनला. आणि इथे चालू. इकडे चूल पेटवायला घेतले.
चल आता दोन करून टाकून द्या आतमध्ये. तर दोन वेळा धुतले तर.
हे तर नदीच्या पाण्यातून धुवून घेतले, तरी पण आम्ही घरच्या पाण्याने स्वच्छ धुतोय परत एकदा.
हो.
हायजीन मेंटेन करावा लागतो ना. जाळ चालू झाला आपला, तयारी चालू झाली. आता लिंबू कापायला घेतलाय.
पहिला मॅरिनेट करून घ्यायचं आपल्याला.
चांगला लिंबू लावून घ्यायचा.
हा घरचा मसाला आहे काय?
असं स्लो मो काढा,
ही आलं लसूण पेस्ट घरी बनवलेली आहे.
जास्त होईल.
हा आपला चिकन 65 मसाला, बाकी सगळं ऍड केलंय, फक्त आता हा मसाला राहिलाय. हे झालं की सगळं मिक्स करणार आता. याला मस्त मसाला लावून घेणार आता. आणि इकडे साईडला जाळ चालूच आहे आता.
आज जोरो शोरो.
ह्याच्यावरती ठेवणार एक एक पीस गरम करायला.
चुकून आलं लसूण पेस्ट जास्त झालं तर झणझण येत होईल ना.
एकदम भारी टेस्ट लागतं. आलं लसूण टेस्ट असते.
जे आपण आता मिक्स केलंय मसाला लावून त्यावर थोडं तेल सोडलंय. इकडे आपला मित्र तुषार जाळ बनवतोय.
हम आपको बताते हैं आग कैसे लगाना है.
आता मी ज्या ठिकाणी बसलोय तिकडे किती शांतता आहे ते बघा.
काय करायचं, ठेवायचं
हे आता आम्ही ज्या ठिकाणी बसलो ना तिकडे एक
अक्षर रख देना, इसका रखना. तू
आपण जाऊ.
कॅक्टस सारखं दिसणार फळ बोलू शकतो किंवा काय माहित नाही.
पकड के रख मेरा बॉटल. मैं तेल लगा रहा हूँ इसको और उस पे चिकन रख रहा हूँ.
तुम्हाला माहित असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. हा एकदम चांगला झाला आता.
चमचे ते नाही गेलं
ह्याच्यावर एक एक पीस ठेवणार जे आम्ही मिक्स करून घेतला मसाला वगैरे लावून.
मला एक पाहिजे दगड ठेवायला लागेल पहिला.
हा पहिला पीस ठेवलाय.
तुझ्या उलट बारकीच जाळी पण ठेवायला पाहिजे होती.
मास्टर शेफ अली खान. जाळ पण एकदम मस्त झालाय. आणि आता आपले पीस थोडेसे तयार झालेत.
तुषार तेल सोडतो, सोड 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 सोड, लवकर सोड, खराब होणार पीस.
खूप गरम आहे, बघू जरा ट्राय करतो. छान झाला,
अरे टेस्ट काय
टेस्ट चांगलं लागतोय.
लिंबू घे.
नक्की, काय काय टाकू काय?
मित्रांनो, मी आज ज्या ठिकाणी आलोय ते ह्या मित्राचं गाव आहे माझ्या.
बस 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 बस, हे धुवून जाईल तुषार.
सांगली जिल्ह्यामध्ये आलोय मी, वडिये रायबाग. हा माझा मित्र सुशांत, हा अक्षय आणि हा तुषार. हा याचा भाऊ सुशांतचा. हा गावालाच असतो, बघून घ्यायला.
कसं बनतं हे?
ज्यावेळी हा जो पीस हा पडला खाली आपल्याकडून, त्यानंतर त्याला काय
हा.
म्हणजे कोळशात पडला.
थोडेफार थोडेफार हे लागले, म्हणजे असे खाली पडला, म्हणजे थोडक्यात काही काही जण घाणीत पडलाय असं समजतात, म्हणजे
राखात.
हा.
राखत पडलाय. पण ह्या पिसाला जी टेस्ट आहे ते ह्या तीन पिसाला टेस्ट नाही, ह्यालाच टेस्ट भेटणार.
अच्छा.
सेम तसं देतात ना बिर्याणी वगैरे झाली की कोळशाचा स्मोक.
कारण कारण की ज्याला जे आपण तेलात पकवतो किंवा आपण गॅसवर पकवतो त्याच्यापेक्षा ह्याला टेस्ट जास्त येते.
अरे
तुषार, तुला गाव आवडतं की जास्त मुंबई?
गाव,
का आवडतं रे गाव?
अरे गावसारखं वातावरण तुला कुठंच भेटणार नाही.
अच्छा.
शांत, व्यवस्थित,
सुका पाटी
आणि
एकदम म्हणजे फ्रेश वातावरण भेटणार तुला. असं वातावरण कुठंच भेटणार नाही.
भाया पीस खाऊन बघ.
दे इथं मी चाल.
मुंबईला तू गेलास किंवा सिटीत एखाद्या मोठा गेलास
खा ना खा.
हा.
तर तुला प्रॉपरली सगळी गरमाट, दलदल, गर्दी, ती ट्रेनची गर्दी, ह्याच्यासारखं वातावरण, हेच फक्त वातावरण तुला भेटणार. पण गावचं वातावरण कसं आहे, तुला कुठे तर क्वचित एखादा माणूस दिसणार, पण तुला जेवढं हवा भेटते, ऑक्सिजन जे पाहिजे ते गावाला भेटणार.
तेच मी विचार केला की म्हणजे मुंबईचा म्हणतो की गावाचा.
नाही, हे खरं आहे.
शुद्ध हवा.
ते तर आहेच.
कारण गाव
गावी आलं की हेल्थ एकदम तुझी चांगली होऊन जाते,
जे तुला खाणं पाहिजे ते गावालाच भेटणार.
हा.
स्वच्छ एकदम काळ्या मातीतलं सगळं भेटणार तुला, म्हणजे शांत वातावरण.
फ्रेश. गावी यायचं, गावी यायचं, चिकन आणायचं, मस्त ते शिजवायचं आणि
सुकून.
अरे नशिबाने आपल्याला घोरपड भेटणार आहे.
खायचं आणि एन्जॉय करायचं. इथे नदी आहे, नदीत जायचं, पोहायचं, परत बाहेर यायचं, परत खायचं, परत नदीत जायचं आणि पोहायचं.
घोरपड भेटते असते त्या.
एवढे तरी झालेत तयार 65 आपले.
तिथे बिअर पण खोली लागा.
भाई हे मेन
50%.
आणि बाकीचे एवढे
स्वर्ग सुख आहे. हा तुषार, हे बोल काय मॅटर आहे,
आता खाऊन दाखवतो, एकदम टेस्टी तर झालंय असं वाटतंय.
ए तू जा रे, तू मग तुला ह्याला संडेला जावं लागेल.
काय बडबडतोय आई घेऊन.
जबरदस्त झालंय. मित्रांनो, आपले आता 65 तयार झालेत. आता मस्त याच्यात लिंबू पिळायचा असा आणि द्यायचा दणका. तुम्ही पण या खायला.